तरी पण प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे, वन खात्याने दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आमची एक हा जुन प्रार्थना आहे की वन खात्याला पण तुम्ही दुर्लक्ष करू नका. पुन्हा तरी एखादा प्राण गेला तर त्याच्यानंतर विचार करून चालणार नाही. जोपर्यंत आता तोपर्यंत सगळी परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत याच्यावर विचार करा.
नमस्कार, News Shahi चॅनलमध्ये आपलं सरसरचं स्वागत आहे. आपण आता सध्या उभा आहे ते निपाणी देवगड महामार्गावरती आणि गेले काही तास गेले काही तास या निपाणी देवगड महामार्गावरती पहाटे तीन पासून तुम्ही आता माझ्या पाठीमागे पाहू शकता की पहाटे तीन वाजल्यापासून ही वाहने खोळंबलेली आहेत. कोकणामध्ये जाण्यासाठी हा एकच मार्ग असल्यामुळे येथील काही काही राज्यातून असेल किंवा परराज्यातून असेल काही वाहने वाहने इथे खोळंबलेली दिसत आहेत. नजीकच नजीकच या या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, तरी तरी आता हे जी ही वाहनं आहेत त्यांचे जे वाहन चालक आहेत त्यांच्या आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. तरी आता समोर आपल्यासमोर आहेत की नमस्कार दादा, तुम्ही साधारण किती वाजल्यापासून इथे आहात?
तीन वाजल्यापासून.
तीन वाजल्यापासून आहात.
हो.
तरी इथं अजूनही कोणी प्रशासनाचा इथे व्यक्ती कोणी आले आहे का?
नाही आलेला कोणी.
मग तुम्ही आता तुमच्या आता आता जाण्यास तुम्ही कोणाशी काही संपर्क केला आहे याच्याविषयी?
संपर्क नाही, आमच्यापाशी नंबरच नाही कोणाचा.
आपल्या इथे काही आता येथील काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या काही तक्रारी आहेत, तरी आपण त्यांच्या जाणून घेऊया काय काय तक्रारी आहेत.
तर नमस्कार सर, तर आपण ह्या फांद्या काढण्यासाठी तर पी डब्ल्यू ऑफिसनं आपल्याला सहकार्य केलं, लेटर दिलं. तर वन खात्याला आम्ही लेटर तीन वर्ष पाठीमागे दिलेलं आहे की का तर येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांना फिजोडे नागरी असेल, पडळीतली असेल, राऊतवाडी असेल, परिसरमधले जाऊन आहे दहा बारा किलोमीटरमध्ये खेडीपाडी आहेत, इथं येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना भरपूर धोकादायक या फांद्या आहेत आणि वाळलेल्या फांद्या वल्ल्या फांद्या पडतात. तरी पण प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे, वन खात्याने दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आमची एक हा जुन प्रार्थना आहे की वन खात्याला पण तुम्ही दुर्लक्ष करू नका. पुन्हा तरी एखादा प्राण गेला तर त्याच्यानंतर विचार करून चालणार नाही. जोपर्यंत आता तोपर्यंत सगळी परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत याच्यावर विचार करा आणि सगळ्या जनतेला एक सहकार्य करा. आणि रिपोर्टर एवढी दिवस रात्री करून त्यांना पण तुम्ही सहकार्य करा. त्या अशा टीका तुमच्या त्यांच्यावर पण कोणी कुठल्या करू नका. रिपोर्टर जे आपले आहेत तिथं चांगलं त्यांचं काम होतं भागात आणि कुठेही काय जर झालं तर त्या ठिकाणी पोचून चांगल्या बातम्या देतात आणि त्यांच्याबद्दल आम्ही एक आभारी मानतो सर.
तरी निपाणी देवगड महामार्गावरील वारंवार हे झाडे कोसळण्याचे प्रकार घडत आहेत, तरी प्रशासन लोकांचा जीव गेल्यानंतरच याकडे लक्ष देणार आहे का, अशा अशा भावना या स्थानिक नागरिकांच्याकडून व जे इथून जे ये जा करत आहेत वाहने यांच्या वाहनधारकाकडून होत आहे. तरी न्यूज शाहीसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी,
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.